जय जय रघुवीर समर्थ. विठोने शिरी वाहिला देवराणा, तया अंतरी ध्यास रे त्यासी नेणा. निवाला स्वये तापसी चंद्रमौळी, जीवा सोडवी राम हा अंतकाळी. जय जय रघुवीर समर्थ. श्रोता वक्ता श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम. आपल्या सर्वांच्या हृदयस्थ वसणाऱ्या आत्मारामास साष्टांग प्रणिपात करून मनोबोध एक अंतर्यात्रा या आपल्या श्री समर्थ रामदास स्वामी विरचित मनाच्या श्लोकांचं जे आपण चिंतन करत आहोत, सज्जन हो, आज आपण त्यातील श्लोक क्रमांक चौऱ्याऐंशी ह्याचं चिंतन पाहणार आहोत. गेल्या श्लोकामध्ये समर्थांनी या महादेवाच्या अंतःकरणामध्ये वास करणारं ज्ञान, वैराग्य आणि सामर्थ्य याचा उदय कुठून होतो हे सांगताना एक अत्यंत महत्त्वाचं सूत्र सांगितलं की परिअंतरी नाम विश्वास तेथे. ज्याच्या हृदयामध्ये नामाच्या पायी अत्यंतिक विश्वास आहे, दृढ विश्वास आहे, त्यालाच त्याच्या जीवनात काम जाळता येतो, ज्ञान प्राप्त करता येतं, वैराग्य हा त्याचा स्वभाव होतो आणि सामर्थ्य हे त्याच्यामध्ये स्वभावताच प्रगटतं. हे सगळं घडू शकतं या नामरूपी एका छोट्या बीजामधून.
मला कधी कधी असं उदाहरण द्यावंसं वाटतं की आपण एखादं झाड पाहतो तेव्हा त्या झाडाचं कौतुक करताना त्याची असलेली सुंदर डेरेदार पानं आपण पाहतो, त्याच्या धष्टपुष्ट फांद्या आपण पाहतो, त्याच्याला लागडलेली फळं आपण बघतो, त्याचं माधुर्य आपण चाखतो, आपण या सगळ्याचं वर्णन करतो, या सगळ्याचं कौतुक करतो, झाड किती छान आहे हे देखील म्हणतो. पण कोणाला लक्षात येत नाही की ते झाड एवढं चांगलं आहे कारण त्याचं बीज सकस आहे. त्या बीजाचं कधी आपण वैभव जाणत नाही. समर्थ आम्हाला या बीजाचं कौतुक सांगतायत की हे झाड जे इतकं संपन्न आहे त्याचं बीज आहे नाम. त्यामुळं श्री महाराज हेच आपल्याला सारांश रूपाने सांगताना म्हणायचे की ज्याच्या मागं उपासनेचा जोर आहे तोच जगामध्ये खरं कार्य करू शकतो. त्यामुळं आपण एखाद्या व्यक्तीचं कर्तृत्व पाहतो तेव्हा त्याचं असलेलं हे सगळं उत्तुंग व्यक्तित्व आपण ह्याची वाहवा करतो, पण आपण त्याच्या मागं दडलेलं उपासनेचं बीज बघत नाही. आणि ते उपासनेचं बीज हे स्वभावता आहे रामनाम. संतांनी एवढे उत्तुंग कार्य केली. मला कधी कधी आदी शंकराचार्यांचं चरित्र वाचताना मी स्तंभित होतो की बत्तीस वर्षाचा हा महात्मा, हा तरुण एवढ्या अल्प काळामध्ये चार मोठ्या पीठांची स्थापना काय करतोय, एवढे अनुयायी, एवढं ग्रंथलेखन, एवढी उपनिषद, ब्रह्मसूत्र, वेदांत, गीता या सगळ्यांवरती भाष्य, एवढं सगळं करून हा महात्मा बत्तीसाव्या वर्षी समाधीस्थ होतो. हे कसं शक्य आहे? हे शक्य आहे एकाच गोष्टीमुळं, परियंतरी नाम विश्वास तेथे. ज्याच्या हृदयामध्ये भगवंताच्या नामाविषयी अत्यंतिक विश्वासात्मक भूमिका आहे. बघा, इथं हा सतत विश्वास शब्द येतोय. आपण म्हणाल आम्ही नाम घेतो म्हणजे मग आमचा विश्वास आहे का? सज्जनो, हा ज्याचा त्याचा परीक्षेचा प्रश्न आहे आणि याचं उत्तर ज्याचं त्याने शोधावं लागतं. मला माझ्या जीवनाच्या संकटकाळी, विपत्तीकाळी नामाचा आधार वाटतो का? हा प्रतिप्रश्न मी तुम्हाला करतो. आणि या प्रश्नाचं उत्तर जर यस असेल तर तुम्ही नामविश्वासामध्ये आहात. आपण म्हणाल मग दादा हे नाम किती घेतलं असता विश्वास आहे असं म्हणता येईल. एक नाम जे बेंबीच्या देठापासून येतं ते सज्जनो जगामध्ये क्रांती घडवून आणतं. गजेंद्राच्या आकांतासी धावूनी आला तो जगजेठी, वस्त्रे पुरविली कोटी. अशी द्रौपदी देखील जेव्हा अत्यंत मनापासून काकुळतीने भगवंताला हाक मारते तेव्हा एक नाम. त्यामुळे विश्वासाचं नाम एकच आहे.
पण त्या विश्वासाचं एक नाम घेण्या येण्यासाठी खूप नामाची साधना करावी लागते, खूप खूप नामाचं मंथन करावं लागतं, खूप आपल्या चित्त प्रवृत्तींना नामाच्या आधाराने आम्हाला शमवावं लागतं. तेव्हा कुठं जाऊन त्या विश्वासाचा अंकुर आतमध्ये उदयाला येतो बघा. त्यामुळे हे नामविश्वास ही अवस्था ज्याची त्यांनी प्रत्येकानेच तपासावी लागते. आपल्याला नामाचा खरंच आधार वाटतो का हे आपण शोधावं लागतं. आणि मग असा नामाचा आधार ज्याच्याकडे आहे तो कधीच आधाराला सोडून राहणार नाही. एखाद्या मनुष्याला बुडताना जर कोणी तराफा फेकला तर तो तराफाला सोडण्याचा मूर्खपणा कधी करेल का हो? कधीच करणार नाही. त्याप्रमाणे ज्याला एकदा कळालं की या भवसागरामधून पार होण्यासाठी मला सद्गुरूंनी हे नामरूपी तराफा दिलाय, तो कधी नामाला सोडेल का? तो निरंतर नाम गात राहील ना. तशी ही नामविश्वासाची अवस्था आहे बघा. आणि हा नामविश्वास याचं प्रतिकात्मक रूप आहे माझा महादेव. आणि या महादेवाला त्यामुळं माझ्या विठ्ठलाने आपल्या मस्तकी धारण केलंय बघा. विठोने श्री वाहिला देवराणा. विठ्ठलाने या महादेवाला आपल्या मस्तकी धारण केलेलं आहे. आता याचे वेगवेगळे अर्थ आहेत. एक लौकिक रूपाने अर्थ जर आपण बघाल तर बऱ्याचशा श्रीहरीच्या मंदिरांमध्ये, मग पांडुरंगाचा असो किंवा इकडं बालाजीचा असो किंवा आणखीन श्रीकृष्णाची मंदिरं असो, त्यांच्या या मंदिराच्या कळसामध्ये कुठंतरी महादेवाचं पिंड असतं बघा. म्हणजे जेणेकरून या श्रीहरीच्या मस्तकावरती तो महादेव आरूढ झाला आहे अशी जणू काही या सगळ्या स्थापत्यशास्त्रांनी देखील त्याला अनुमोदन देऊन त्याची रचना केलेली आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की विठ्ठल महादेवाला आपल्या मस्तकी धारण करतो, कारण त्या विठ्ठलाला या गोष्टीची निश्चित खात्री आहे की धरा श्रीवरा त्या हरा अंतराते. त्या श्रीहरीला प्राप्त करण्यासाठी सर्वप्रथम महादेवाची कृपा जीवाला प्राप्त करून घ्यावी लागते. तो महादेव अर्थातच आपला सद्गुरू, त्याची कृपा आपल्या जीवनात प्राप्त करतो तेव्हा तो श्रीहरी त्या जीवापर्यंत पोहोचू शकतो. आणि म्हणून याचं सगळं क्रेडिट श्रीहरी जणू काही महादेवाला देतो, त्याला आपल्या मस्तकी धारण करतो. तिसरी गोष्ट मला एका वारकरी संप्रदायातल्या अधिकारी व्यक्तीकडून त्याच्याशी संवाद करताना त्यांनी सांगितली. ते मला म्हणाले, दादा आपल्याला माहिती आहे का दरवर्षी वारी निघते देहू आळंदीहून आणखीन अनेक ठिकाणाहून, या सगळ्या वारीचा जो सगळ्यात पुढं असलेला वैष्णव तो कोण आहे?
याचं उत्तर मी त्यांना देऊ शकलो नाही. तेव्हा ते म्हणाले की या सर्व वारींचा अग्रभागी उभा असतो तो म्हणजे महादेव, ते शिवतत्व. तो स्वतः या वारकऱ्यांच्या समवेत या वारीमध्ये चालत चालत पंढरीला जात असतो. शिव हे शैव तत्वाचं संप्रदायाच्या रूपाने आम्ही प्रतिपादन करतो, पण शिवासारखा परमवैष्णव दुसरा कोणी नाही. तो परमवैष्णव चालत चालत या विठ्ठलाच्या भेटीसाठी जातो. आणि मग माझा विठुराया काय दोन हात कमरेवरती ठेवून उभा राहू शकत नाही. अरे माझा महादेव चालत येतोय, त्याच्या पायाला खडे टोचतायत, त्याला एवढा त्रास होतोय. हे बघताच माझा विठ्ठल समाधीमधून खाली येतो आणि त्या महादेवाला अलगद उचलून आपल्या मस्तकाच्या वर धारण करतो. त्या सुंदर काळ्या काळ्या जटांमध्ये माझा महादेव कुठेतरी पहुडतो, शांत होतो, डोळे मिटले जातात. पण डोळे मिटले गेलेले असले तरी माझा महादेव हे मिटलेल्या डोळ्यांनी त्याच पांडुरंगाची छबी आपल्या हृदयामध्ये आठवतोय. विठोने वाहिला श्रीहरी, तो मस्तकी त्या महादेवाला त्यांनी धारण केलं. परंतु त्या विठ्ठलाने महादेवाला जरी धारण केलं असलं, विठोने श्री वाहिला देवराणा, तया अंतरी ध्यास रे त्यासी नेणा. बघा, सामान्य जीवाला जर कोणाला विठ्ठलाने असं मस्तकी धारण केलं असतं, आपण बघतो ना अनेकदा काही कार्यक्रमांमध्ये त्या रथयात्रांमध्ये लोकांना बसवलं जातं आणि मग त्या रथयात्रांमध्ये बसलेले ते जे त्या कार्यक्रमाचे प्रमुख असतात ते किती मोठ्या कौतुकाने लोकांकडे बघत असतात की बघा आमचं कसं कौतुक केलं जात आहे. इथं तर विठ्ठलाने प्रत्यक्ष महादेवाला मस्तकी धारण केलंय. खरं तर महादेवाने सगळ्या वैष्णवांकडे बघायला पाहिजे, अरे काय तुम्ही शिव आणि वैष्णव संप्रदायामध्ये भेद करता, बघा तुमच्या विठ्ठलाने या वैष्णवाने मला मस्तकी धारण केलंय. सज्जनो, संप्रदाय मनुष्याने तयार केलेले आहेत, भगवंताने नाही. खरं तर या सगळ्यांमध्ये एकत्रच तत्व नांदतंय, तेच या श्लोकामध्ये आपल्याला कळतं की विठोने श्री वाहिला देवराणा. पण मग तो देवराणा लोकांकडे बघत नाहीये, वैष्णवांना खिजवत नाहीये, शैव संप्रदायाच्या लोकांमध्ये उत्साह आणत नाहीये. तो काय करतोय? तया अंतरी ध्यास रे त्यासी नेणा. हे या दोघांचं परस्पर नातं आहे बघा. म्हणून मी काही श्लोकांपूर्वी तुम्हाला सांगितलं ना, राम हृदय काय आहे? महादेवाचं हृदय तेच राम हृदय आणि रामाचं हृदय हेच महादेवाचं हृदय. महादेव डोळे मिटून शांतपणे त्या पांडुरंगाचं ध्यान लावून बसलेला आहे.
परंतु समर्थ म्हणतात की ते कोण ओळखतंय? महादेव डोळे मिटून कोणाचं ध्यान करतोय कोणाला माहिती? तया अंतरी ध्यास रे त्यासी नेणा. नेणा म्हणजे त्याला ओळखणारा कोण आहे या जगामध्ये? कोण ओळखतंय महादेव कोणाचं ध्यान करतंय? बघा, आपण महादेवाचे जेव्हा प्रतिमा पाहतो तेव्हा चिता भस्म लावलेला हा महादेव हातामध्ये रुद्राक्षाची जपमाळ घेऊन डोळे मिटून शांत बसलेला असतो. काय करत असतो महा महादेव? आमच्या गोस्वामी तुलसीदासांनी या महादेवाच्या हृदयामध्ये उतरूनच जाणलं काय करतो महादेव. रची महेश निज मानस राखा, पायी सुसमऊ सिवासन भाषा. महादेव आपल्या हृदयामध्येच जणू काही गोते मारत असतो, कारण ते हृदय आहे मान सरोवराचं, ते हृदय आहे राम सरोवराचं. त्यामध्ये हा रामरूपी राजहंस त्या सरोवरामध्ये, त्या हृदयामध्ये निमग्न असतात. आणि अशा या हृदय सरोवरामध्ये हा महादेव आपल्या रामरायाबरोबर निरंतर भ्रमण करत असतो. त्यामुळे जगाचा विसर पडलेला तो महादेव आहे. तया अंतरी ध्यास रे त्यासी नेणा. आणि मग असा हा महादेव या रामाच्या अस्तित्वाने, या पुंडलिकाच्या अस्तित्वाने काय होती त्याची अवस्था? निवाला स्वये तापसी चंद्रमौळी. हा एक प्रकारे तप्त झालेला तपस्वी, हा सर्व प्रकारच्या अधिभौतिक, आध्यात्मिक, अधिदैविक तापांनी त्रस्त असलेलं हे शिवतत्व कशाने जर शांत होत असेल तर हा चंद्रमा धारण केलेला महादेव या रामस्मरणाने, त्याच्या ध्यानाने, त्याचं केलेलं हे विलक्षण संस्मरणाने शांत होतो. सज्जनो, किती मोठा उपदेश आपल्यासारख्या सामान्य जीवांसाठी ही संत मंडळी करतात. बघा, आम्ही जीव आहोत, जीवापासून आम्हाला शिवापर्यंत जायचं आहे, तर आम्ही ते करावं जे हे शिवतत्व निरंतर करत असतं. शिवतत्व ध्यानस्थ होऊन आपल्या अंतरंगामध्ये त्या विष्णू तत्वाचं स्मरण करत आहे. आणि हे शिवतत्व आपल्या मस्तकी हे चंद्रमौळी अर्थात द्वितीयेचा चंद्रमा धारण करतोय. भाले बाल विधुर गलेच गरलम, हे भालेवरती हा बाल विधुर म्हणजे द्वितीयेचा चंद्रमा महादेवाने धारण केलाय. का हो महादेव देखील पौर्णिमेचा चंद्रमा धारण करू शकला असताना, पण महादेवाने द्वितीयेचा चंद्रमा का धारण केला? द्वितीयेचा चंद्रमा म्हणजे ज्याची ही चंद्रकौर अगदी आकाशामध्ये शोधावी लागते, बऱ्याचदा सापडत देखील नाही. असा हा एक प्रकारे निस्तेज असलेला, म्हटलं तर अत्यंत रेखीव, पण शोधून सापडणार नाही अशा पद्धतीने अंशात्मक ज्याची कला उमलली आहे. बघा, जीव हा खऱ्या अर्थाने शिवच आहे. जेव्हा जीवाच्या या कला उमलत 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 त्याला सतरावी जीवन कला प्राप्त होते, त्यावेळेला त्याचा हा उमललेला चंद्रमा हा शिवस्वरूप होतो. म्हणून आपण रुद्राष्टध्यायीमध्ये हे म्हणतो ना की चंद्रमा मनसो जाता. हा चंद्रमा रूपी मन ज्याचं पूर्णपणे उमललेलं आहे तो शिवतत्व होतो. पण मग महादेवाने द्वितीयेचा चंद्रमा धारण केला, कारण ज्याच्या जीवनामध्ये अंशात्मक देखील भगवंताची त्याला आवड निर्माण झाली आहे, जो अंशात्मक देखील भगवंताचं स्मरण करतो, असा हा अंशात्मक द्वितीयेचा चंद्रमा जो सामान्य बहुजनांमध्ये मिसळून गेलेला आहे, जो अंत्यज आहे, ज्याला कुठलाही स्वतःच्या उत्कर्षाचा मार्ग सापडलेला नाही, असा अनाथ अपराधी सर्व दृष्टीने हीन दीन जीव देखील जर त्या महादेवाला शरण आला तर त्याला तो द्वितीयेच्या चंद्रमाप्रमाणे आपल्या मस्तकी धारण करतो. त्यामुळे माझे समर्थ रामनामाचा अधिकार सर्वांसाठी आहे म्हणून सांगतात नामस्मरण समासामध्ये की हे नाम सर्वांनी घ्यावं, कारण तुमच्यामध्ये थोडी जरी नामाच्या विषयी आपुलकी आस्था निर्माण झाली तर तो महादेव तुम्हाला मस्तकावरती धारण करेल. बघा, स्वये निववी तापसी चंद्रमौळी, तुम्हाला तुमच्या सर्व दुःखांमधून हा महादेव सोडवतो. तुमच्या आतमध्ये ही एक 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 कला हा चंद्रमौळी उमलू देतो. हे रामनाम तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला सौख्य, आनंद सर्व काही देतं. आणि या रामनामाच्या आधाराने सगळ्यात महत्वाची गोष्ट होते, ज्याला महादेवाने मस्तकी धारण केलेलं आहे त्याला राम कस काय सोडू शकेल. निवाला स्वये तापसी चंद्रमौळी, ते शिवतत्व स्वतः तर शांत झालंच आहे, पण त्याचबरोबर जे जे कोणी या द्वितीयेच्या चंद्रमाच्या रूपाने येतं त्यांना देखील हा चंद्रमौळी मस्तकावरती धारण करतो आणि जणू काही रामाला आज्ञा करतो हा महादेव, कारण तो त्याच्या मस्तकावरती बसलाय, तो देवराणा आहे. आणि हे श्री महाराज आपल्या भाषेत सांगताना म्हणायचे की मी रामाला सांगावं आणि रामाने केलं नाही असं कधीच झालं नाही. त्यामुळे सज्जनो, तुम्ही त्या महादेव रूपी सद्गुरूंनी सांगितलेला बोध लक्षात घ्या, तुम्ही रामनामाला घट्ट धरा. मग ते रामनाम भले द्वितीयप्रमाणे अगदी तुमचं अल्पस्वल्प जरी असलं तरी काय होतं, निवाला स्वये तापसी चंद्रमौळी जीवा सोडवी राम हा अंतकाळी. हा महादेव रामाला जणू काही सांगतो, रामा हा माझा जीव आहे, याला तू सांभाळ, याला तू सोडव.
सज्जनो, ही महादेवाची कर्पूर गौरम करुणावतारम, ही करुणेचा अवतार असलेल्या महादेवाची स्थिती आहे. त्यामुळे एकदा घेतलेलं नाम देखील वाया जात नाही. बघा, तुम्ही थोडं जरी नामाच्या विषयी आस्था दाखवली, थोडं देखील नाम महात्म्य समजून घेतलं, थोडं देखील आपल्या स्वतःला या नामामध्ये समर्पित केलं, तर तो महादेव जणू काही रामाला सांगतो, रामा याचा उद्धार कर बरं, याचं कल्याण कर. सज्जनो, असं हे महादेवाचं आणि पांडुरंगाचं अतूट नातं आहे. मुळात ही दोघं वेगळी नाहीच. हे परब्रह्मरूपी आणि हे प्रकृतिमय या भवाचं स्थान म्हणजे महादेव. या भवाच्या स्थानामधून, या गुणात्मक सृष्टीमधून आमचं मन रामनामाच्या आधाराने शुद्ध करणारं तत्व म्हणजे महादेव. आणि मग ते तत्व जसं जसं शुद्ध होत जातं तसं तसं त्या रामाकडं समर्पित करणारं तत्व म्हणजे महादेव. महादेवाची व्याख्या कशी सांगावी, किती सांगावी, महादेवाचं कौतुक ते काय बोलावं. महादेव हा परम करुणेचा अवतार आहे आणि तोच आपल्या जीवनामध्ये सद्गुरू रूपाने आलेला आहे. सज्जनो, त्या सद्गुरूने आम्हाला समजेल अशा भाषेमध्ये आम्हाला बोध दिला आहे की बाळांनो, तुम्ही फक्त नाम घ्या, बाकी मी सर्व करतो. काय करतो बाकी? तर प्रत्यक्ष रामाला सांगून आपला अंतकाळ जो साधून देतो तो हा महादेवरूपी सद्गुरू. सज्जनो, असं हे विठ्ठलाचं आणि महादेवाचं परस्पर नातं सांगणारा हा परमरमणीय श्लोक. आपण देखील या श्लोकाचं चिंतन करा. आपले अभिप्राय, आपल्या सूचना, आपले प्रश्न आपण या झी चोवीस तासच्या कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा. आणि हो, उद्याच्या सत्रामध्ये पुढील श्लोकाचं चिंतन जरूर ऐका. जानकी जीवन स्मरण. जय जय राम.
जय जय राम श्री राम जय राम जय जय।